या सगळ्यामध्ये तुमची क्रिएटिव्हिटी तुम्हाला तारणार आहे.
तुम्ही केलेल्या अ, चित्रपटांपेक्षा असा एक कुठला चित्रपट की आवडेल अजूनही करायला चान्स मिळाला तर, असा कुठला पिक्च- अ, चित्रपट आहे?
माझ्यातला अभिनेता मी फार पूर्वीच त्याला बंद करून टाकला.
<laughs>
याचं कारण मला ते येत नाही हे मला कळलंय. मी आता मित्र म्हणून काही लोक माझ्याकडनं करून घेतात, परंतु मला अशी अभिनेता म्हणून कुठलीच ॲस्पिरेशन नाही आहे.
तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा सिनेसृष्टीला किती फायदा होऊ शकतो?
फायदा पण होऊ शकतो, तोटा पण होऊ शकतो. ते शा- ते एक फार मोठं शस्त्र आहे, परंतु आपल्याला त्याचा कॉग्निझन्स घ्यायलाच लागणार आहे. कारण तुम्हाला आवडो वा न आवडो, पुढच्या चार पाच वर्षामध्ये लेखकांना एक प्रश्न निर्माण होईल की अरे ए आय सगळं चित्रपटाचं स्क्रिप्ट लिहित आहे, लेखकांनी करायचं काय?
अगदी.
आता टेक्स्ट टू सिनेमा अशी सॉफ्टवेअर्स आहेत ज्याच्यामध्ये मग दिग्दर्शकांनी करायचं काय?
हो.
या सगळ्यामध्ये तुमची क्रिएटिव्हिटी तुम्हाला तारणार आहे. तुमच्याकडे काही ओरिजिनल जर का असेल तरच तुम्ही टिकणार आहात, किंवा त्या ए आय पेक्षाही वरचं काय तुम्ही करू शकता हे तुम्हाला अवगत करायला पाहिजे, आत्मसात करायला पाहिजे, नाहीतर ए आय तुमचा गळा घोटणार.
Thank you so much sir, मला तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद. काय तुमचं jabari khabari ना?
Jabari Khabari.
तर हे बघा, जबरी खबरीने आता माझा इंटरव्ह्यू घेतलेला आहे आणि jabari khabari लाईक करा, शेअर करा, याचं कारण ते चांगली चांगली माहिती रंजक पद्धतीने तुमच्याकडे आणतात. धन्यवाद.